नमस्कार, कशा आहात सगळे? छान ना? आज आपण नाचणी भिजवण्यापासून, पीठ तयार करण्यापासून ते पापड कसे करायचे, खिशी कशी घ्यायची, संपूर्ण अशी कृती आज आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. चला मग पापड रेसिपी सुरू करूया. चला आपण पापडाची रेसिपी सुरू करूया. इथं मी तीन किलो नाचणी आणलेली आहे. एकदम छान लाल लाल नाचणी आणली आहे. नाचणी आणताना छान लालसर पाहून आणा. ती आपण आता मोकळ्या अशी कढई, पाटी किंवा मोठं पातेलं असेल तुमच्याकडं ती घेऊन घ्या. आपल्याला वीस एकवीस तास नाचणी भिजत घालायची आहे. मी एक दोन पाण्याने नाचणी आता धुवून घेते स्वच्छ, म्हणजे काय त्यात काड्या वगैरे घाण असेल ती निघून जाते आपली. कारण नाचणी निवडत बसलं तर सगळी नाचणी हातातून सटकते आणि खाली जमिनीवर पडते. म्हणून अशी धुतानाच त्यातली सगळे काड्या वगैरे घाण निघून जाते. मी आता दोन पाण्याने धुवून घेते. चला, नाचणी मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता काय घाण असेल ती निघून जाते. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि मग वरून असं भरपूर पाणी टाकायचं आहे त्यात. आणि आपल्याला वीस एकवीस तास तरी नाचणी भिजू द्यायची आहे. कोणी कोणी पंधरा तासच भिजवतं, मी वीस एकवीस तास तरी भिजवते, म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत नाचणी भिजेल. मग आपल्याला नाचणी उपसून घ्यायची आहे. आणि मधून एकदा मी आज रात्री किंवा उद्या सकाळी सकाळी पाणी बदलणार आहे याचं. एकदा पाणी बदलून घ्यायचं म्हणजे आंबूस वास येत नाही नाचणीचा. चला, बावीस तेवीस तास झालेले आपले नाचणी भिजवून. मी मधून एकदा दोनदा पाणी बदलून घेतलं, दोन वेळा तरी, म्हणजे आपली नाचणीला वरती फेस येतो आणि आंबूस वास येतो, तो येणार नाही. दोनदा पाणी बदलून घ्या नक्कीच. आणि काय नाही, अशी पाटी तिरपी करायची, पाणी आपोआप का निघून जातं आणि वरून चांगलं पाणी टाकून द्यायचं. जे नवीन असतील त्यांनाही करता येईल. तुम्ही ना नाचणी बघू शकता किती फुलून गेली आहे. आता मी काय करते, इथं एक मोठी परात ठेवलेली आहे, त्यावर माझी कॉटनची ओढणी आहे, धुवून ठेवलेली होती मी, वाळवून घेतलेली आहे स्वच्छ. अशी कॉटनचीच ओढणी घ्या. आता इकडं मी एक गाळणी घेतलेली आहे आपली पीठ गाळायची वगैरे, त्यात आपण अशी रोळून रोळून नाचणी टाकूया. आपल्याला नाचणीतलं आता सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, आपल्याला बांधून ठेवायची आहे, पण त्याआधी आपल्याला नाचणी पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे नाचणीतलं. आता ही नाचणी मी ह्या कॉटनच्या ओढणी टाकते. ओढणी अशी पसरवूनच ठेवायची पाटीत किंवा परातीत, म्हणजे त्यात नीट नाचणी मावून जाईल आपली. आता सगळी नाचणी मी अशी गाळणीने रोळून रोळून काढून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, बरीचशी नाचणी मी अशी रोळून रोळून इथं काढून घेतलेली आहे. आता आपल्याला सगळं पाणी निथरून घेतलंय मी, अजून पाणी असेल ते खाली निथरून जाईल. रोळणं म्हणजे तुम्हाला काय वाटत असेल, कोणी नवीन असेल त्यांना रोळणं म्हणजे असं हलक्या हाताने हात फिरवायचा आणि नाचणी घ्यायची, असा हलक्या हाताने हात फिरवायचा आणि नाचणी वरती घ्यायची, म्हणजे जे खडं वगैरे काही माती वगैरे असेल ती खाली राहून जाते आणि वरती आपल्या हातात स्वच्छ नाचणी अशी येते. यालाच रोळणं म्हणजे म्हणतात. आता मी ही पण नाचणी रोळून घेते. चला, नाचणी मी अशी बांधून घेतलेली आहे, त्याच कापडात बांधली जे आता आपण काढली होती नाचणी, कॉटनचा कापड आहे. मी असं आपली गहू गाळायची चाळणी घेतली आहे, तुमच्याकडे दुसरी गाळणी चाळणी असेल त्यात ठेवून दिली आहे. जरी पाणी असलं तर निघून गेलेलं आहे सगळं पाणी, मी काढून टाकलं आहे. एक दीड तास मी अशी ठेवून दिलेली. आता पाणी अजिबात नाही आपल्या नाचणीत. आपण त्याच्यावरनं आता जाड असा टॉवेल वगैरे काय असेल तुमच्याकडं ते टाकून द्यायचं आणि एका गरम ठिकाणी ठेवायची आपल्याला नाचणी एक रात्रभर. आता रात्र झालेली आहे, मी मस्त नाचणी अशी बांधून ठेवली, तुम्ही बघू शकता पॅक. आता उद्या आपण बघूया सकाळी, म्हणजे नाचणीला छान मोड वगैरे फुटून जातील. चला, सकाळचे नऊ वाजलेले दुसऱ्या दिवसाचे. आपण आता नाचणी काढून घेऊया. ह्याच कापडावर मी अशी पसरवून देते फॅन खाली, उन्हात नाही पसरवायची आपल्याला. तुम्ही बघू शकता इतके सुंदर मोड येऊन लागले, कोंब फुटलेले, खूप छान झाले आपली नाचणी. तुम्ही पण अशीच करा, नाचणी अशी बांधून ठेवा त्याच कापडात. आता मी ही फॅन खाली मस्त अशी सुकवून देते एक तीन चार तास तरी, दोन तासात पण सुकून जाईल, पण तीन एक तास मस्त सुकवली आणि अशी दाताखाली टाकून बघायची, चावले गेली अशी कटकन आवाज आला तर मग आपली दळण्यासाठी नाचणी तयार आहे. किती छान कोंब फुटले बघा तुम्ही. हे बघा, अशी मी नाचणी वाळवून दिली आहे फॅन खाली, अशी मोकळी मोकळी. तुम्ही पण अशीच नाचणी वाळवून घ्या.
चला, नाचणी मी वाळवून अशी दळून आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. असा थोडा कोंडा असतो आणि बारीक पीठ असतं. आता आपल्याला हे पीठ गाळायचं आहे. मी दोनदा हे पीठ गाळते. आधी आपण गव्हाची गाळणी असते आपली, त्याने सगळं पीठ मी गाळून घेणार आहे, म्हणजे मग जास्त कोंडा असेल तो निघून जाईल. चला, पहिल्यांदा मी गाळणीने असं गाळून घेतलं गव्हाच्या पिठाच्या. आता तेच पीठ मी इथं मी एका पाटीला अशी ओढणी बांधली आहे कॉटनची, त्यावर असं घेऊन आपण असं हलक्या हाताने पीठ गाळायचं आहे, म्हणजे छान पीठ खाली पडून जाईल आपल्याला. आता असंच मी सगळं पीठ गाळून घेते. चला, मी पीठ नीट गाळून घेतलं आहे दोनदा, तुम्ही बघू शकता छान पीठ झालंय. इथं मी मसाला घेतलेला आहे. इथं मी वीस ग्रॅम पापडखार घेतलेला आहे, थोडीशी तीळ घेतलेली आहे, जिरं घेतलंय, जिऱ्याच्या अर्धा ओवा घेतला आहे, इथं चवीप्रमाणे मीठ घेतलंय आणि आपण तेलाच्या ऐवजी डिंकाचं पाणी करणार आहोत आणि ते लावणार आहोत. चला, आता आपण एक किलोची खिशी घेणार आहोत. त्याचं मी तुम्हाला सर्व माप सांगितलेलं आहे. एक किलोला वीस वीस ग्रॅम पापडखार वापरणार आहोत आपण. इथं मी जेवढं पीठ घेतलंय तेवढं पाणी उकळायला टाकते आता. आता ह्या पाण्याला छान उकळी येऊ देऊ आपण. तोवर आपण इथं कोणी कोणी जिरं आणि ओवा तसंच टाकतात, पण मी ह्या दळून टाकते, त्याची मग छानच चव येते. जिरं आणि ओवा भाजलेलं नाहीये, असंच मी नुसतं दळून घेते. जरा जाडसर दळलं तरी चालेल. मी आता दळून घेते. चला, असं मी ओवा आणि जिरं दळून घेतलंय जरा जाडसर. आता आपले पाण्याला उकळी येतच आलेली आहे, त्यात आता आपण हे ओवा जिरं टाकून देऊया. एवढं पण नाही टाकलं तरी चालेल, थोडं काढून ठेवा. तुम्ही बघा तुमच्या आवडीनुसार. इथं मीठ, इथं वीस ग्रॅम पापडखार आणि थोडी तीळ, हे पण आपण एक किलोच्या खिशीला टाकतोय. डिंक मी भिजवून दिला आहे, त्याचं पाणी होऊन जाईल छान. आता याला छान उकळी येऊ देऊ आपण. चला, आपल्या पाण्याला छान उकळी येऊन लागली. मी बॅ गॅस बारीक केलेला आहे. आता आपण वरून असं पीठ भुरभुरून देऊया सगळं. काही काही नाचणीवर असतं, काही नाचणीला जास्त पीठ लागतं. तुम्ही थोडं बाजूला पाणी उकळायला ठेवून दिलं तरी चालेल. असं आता सगळं पीठ भुरभुरून द्यायचं आणि लाटण्याने जर असे तीन चार होलं करून द्यायचे.
आणि एक चार मिनिट चार पाच मिनिटं तरी झाकण ठेवूया. माझ्याकडून थोडा हिंग राहून गेला, तो मी असा वरून भुरभुरून देते. काही नाही, आपण खिशी घेतली की तो एकत्र होऊन जाईल. आपलं छान उकळून गेलंय पाणी. आता आपण घोटायला घेऊया खाली. पाच मिनिटं झाले आपलं झाकण ठेवून. आता मी थोडं गॅसवरनं खाली उतरवून घेते. थोडं ओतू जातं ते. मोठं पातेलं असेल तुमचं तर मोठं पातेलं घ्या, माझ्याकडं जरा लहान पातेलं आहे. तुमच्याकडं घोट्या असेल घोटायचं, माझ्या मी लाटण्याने घोटते. असं पटापट पटापट घेरायचं म्हणजे सगळ्या गिठोळ्या मुडून जातात. काही घाबरायची गरज नाही, छान होईल आपलं पीठ. फक्त जरा जपून, कारण गरम असतं ते. चला, मी नीट खिशी घेऊन घेतली आहे, खाली बसून घेतली मी. घाई करायची नाही, गॅसवर नको घ्यायला, नाही तर चटके लागतात जोरजोरात. आता हे छान मी पीठ आपल्याला पंधरा वीस मिनटं तरी, थोड्या गिठोळ्या राहिल्या तरी काही घाबरू नका, नंतर आणखीन आपण जेव्हा पीठ मळतो ना तेव्हा निघून जातात त्या. आता मी हे पीठ अगदी बारीक गॅस करायचा आहे आपल्याला आणि आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. यावर मी एक कापड टाकते आता ओला करून. चला, मी पीठ सगळं आजूबाजूचं थोडं जेवढं निघालं तेवढं काढून घेतलं. इथं एक रुमाल मी ओला करून घेतला आहे, तो आपण असा पिठावर झाकून देऊ. आणि पीठ शिजवताना आता एकदम मंद गॅस ठेवायचा आहे आपल्याला, नाही तर तुम्ही वाटल्यास एखादा तवा घ्या आणि तव्यावर पातेलं ठेवा. आता हे आपण पंधरा मिनिटं छान वाफवून देऊ. चला, वीस एक मिनिटं झाले आपलं पीठ छान. मी गॅसवर तवा ठेवला आणि तव्यावर हे भांडं ठेवलं म्हणजे आपलं पीठ जळायला नको. तुम्ही बघू शकता एकदम छान फुलून पण गेले आपलं पीठ, छान झालेलं आहे. आता आपण पापड करायला सुरुवात करूया. चला, इथं मी डिंक हाताला लावून घेतला आहे आणि मग आपण पीठ मळूया. आपण थेंबरही तेलाचा वापर करणार नाहीये, कारण तेलाने वर्षभर पापडाला वास येतो, म्हणून आपण डिंकाचे इथं मी वाटी डिंक भिजवून घेतलाय, त्याचं पाणी घेतलंय, असं हाताला थोडं लावलं अलगद आणि मग तो हात आपण पापडांना लावायचा आहे पिठाला. एकदम छान मी मळून घेते आता.
चला, मी नाचणीचं पीठ छान असं मळून घेतलंय हातानेच. जरा दोन मिनटं थंड होऊ द्यायचं वाटल्यास, खूप पण अगदी आपले हात जळायला पण नको. आता छान झाले आपलं पीठ. आता छोटेसे उंडे करायचे. तुम्ही बघा, तुम्हाला जेवढा पापड लाटायचा आहे तेवढा उंडा घ्या. असे मी आता उंडे तयार करून घेते. चला, इथं मी एक प्लॅस्टिकची पिशवी अशी फाडून घेतलेली आहे कैचीने. त्याला थोडा डिंक लावूया आपण. तेलाचा वापर नाही करायचा आहे. इथं मी लाटण्याला पण डिंक लावते. डिंकाचं पाणी आपल्याकडं, मस्त डिंक लावून घ्यायचा. लाटी घ्यायची मस्त अशी. वरून पेपर तोच फोल्ड करून घेऊया आणि छान हलक्या हाताने पापड लाटून घेऊया. कागद फिरवत जायचा. माझी मोठी बहीण खूप छान पापड लाटते. मला पण जास्त काही एवढे जमत नाही लाटायला. ती फार छान पापड लाटते, मोठे मोठे एकदम. मी असे लहान लहानच करते. बघा, आपला पापड एकदम छान झालेला आहे. आता मी इथं प्लॅस्टिकवर हा पापड टाकून देते. तसा हलक्या हाताने आपण पापड असा टाकून द्यायचा. पुन्हा थोडासा डिंक, पुन्हा तसाच पीस हे करायचा. तुमच्याकडं मशीन असेल तुम्ही मशीननी हे करा. मशीननी पापड हे केले तरी चालेल. लहान लाटा, मोठे लाटा, ह्या पापडांची चव खूप छान असते आणि लहान मुलांना तर हे पापड खूपच पौष्टिक. चला, असेच आता मी सगळे पापड लाटून घेते, मग तुम्हाला दाखवते. चला, माझे सगळे पापड लाटून झाले. तुम्ही बघू शकता एक किलोमध्ये माझे सत्तर ते ऐंशी पापड झालेले आहे. जरा लहान आहे पण छान पापड झालेले आहे. आता मी मस्त कडक उन्हात वाळवून मग तुम्हाला दाखवते. चला, आपले पापड एकदम छान मी वाळवून घेतले. तुम्ही बघू शकता आवाज एकदम खणखणात झाले. एक दीड दिवसात मस्त वाळून गेले कडक उन्हात. आता मी तुम्हाला तळून दाखवते.
तुम्ही बघू शकता आपला पापड किती फुलला आहे, इतके छान पापड झालेले आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये मसाला आणि पापड खार किती ग्रॅम वापरायचा हे सुद्धा मी खाल खाली लिंकमध्ये दिलेले आहे, नक्की तोही व्हिडिओ जाऊन बघा. तुम्ही बघू शकता आजचे पापड खूपच छान झालेले आहे, नक्की करून बघा. चला आपले पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. किती छान पापड झाला आहे, तुम्ही बघू शकता. नक्की करून बघा. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पापड नाचणी भिजवण्यापासून ते पापड करण्यापर्यंत, सुकवण्यापर्यंत आज व्हिडिओ दाखवलेला आहे. आजची रेसिपी आवडली असेल आपल्या स्पेशल रेसिपी ह्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.